हॅलो फ्रेंड्स, तर इथं मी गेलेली होते छावा मूवी बघायला, म्हणजे छावा चित्रपट बघायला. तर मी कधीही एकटी जात नाही, माझ्यासोबत नक्कीच मी माझ्या मुलाला घेऊन जाते. तर माझ्या बाजूला माझा मुलगा बसलेला होता आणि मी थोडंसं म्हणजे नाही का ब्रेक झाल्यानंतर हे घेत होते, शूट घेत होते थोडंसं. तर खूप छान आहे, सगळ्यांनी बघा छावा पिक्चर. आणि हा माझा मुलगा आहे, तर त्याला नाही आवडत पण थोडं तरी येत असतो शूट करताना. आणि नंतर मग आम्ही इथं मूवी संपली आणि बाहेर निघालो मॉलच्या. तर हा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये आम्ही बरंच फिरलो नंतर आणि परत बाहेर आलो. तर मी तो गाडी घेऊन येत होता म्हणून थांबले होते. तर इथं बघा लहान मुलांसाठी ट्रेन आहे, जम्पिंग जपांग आहे, स्विमिंग पण छोटा पूल होता. तर मुलांसाठी हे असे खेळणे आहेत, म्हणजे नाही का कार वगैरे छोट्या खेळण्यासाठी. तर खूप छान वाटलं. फायनली बऱ्याच दिवसानंतर मी बाहेर पडले, मॉलला गेले, पिक्चर बघितली आणि आता आम्हाला फायनली निघायचं होतं. मी वेटिंग करत होते माझ्या मुलाचा. मी गेटला थांबले आणि ती बॅग गेटनी थांबलेला होता, त्यामुळे नंतर मी त्याच्याकडे गेले. त्यांना मला फोन केला की मम्मी इकडच्या साईडला ये, म्हणून मी तिकडे गेले आणि पायी चलत होते. तर इकडे बघा मुलांची खेळणी दिसत आहेत तुम्हाला बॅकला. आणि मग नंतर फायनली मी हे बघा छोटासा स्विमिंग पूल आहे तो ग्रीन कलरचा. तर नंतर मग मी त्याच्याजवळ गेले आणि फायनली आम्ही गाडीवरती बसलो आणि मग निघालो आता पुढे घरी जाण्यासाठी. परंतु तेवढ्यात आम्हाला ना बाहेर काहीतरी खाऊन जायचं होतं, कारण ऑलरेडी लेट झालेलं होतं. आणि तो मला विचारत होता की मम्मी आज पिण्याचं पाणी येणार आहे का? म्हटलं काय माहिती सोडती का नाही, आले का नाही माहीत नाही, बघूया कॉल करून. मग आम्ही ज्या ठिकाणी थोडंसं काहीतरी खावं म्हणून थांबलो ना, तिथं थांबल्यानंतर कॉल केला मी माझ्या वॉचमॅनला आणि फायनल तिनं सांगितले की हो पाणी येणार आहे ताई. आणि मी तिला सांगितलं मला थोडा वेळ होणार आहे, तर थोडं लेट पाणी सोड, म्हणून तिला कॉल करून सांगितलं. आणि फायनली आम्ही इथून म्हणजे नाही का मॉलच्या बाहेर बरंच लांब आलो. परंतु तो म्हणत होता मम्मी फोन बंद कर, फोन घेऊन जाईल. त्याचं प्रत्येक वेळेला हेच असतं की असा गाडीवरती मोबाईल पकडला की चोर येतात आणि पटकन हातातून खेचून घेऊन जातात. मी म्हटलं थांब जरा, लाईटीचा फ्लॅश दिसते तोपर्यंत मी थोडंसं शूट घेते, म्हणून मी त्याला बोलत होते. आणि फायनली मग नंतर आम्ही बसलो, नाही का ज्या ठिकाणी जायचं होतं तिथं पोचलो आम्ही.
पिझ्झा हटमध्ये बरं का. तर ही दिसत आहे छत्रपती शिवरायांच्या जयंतीची तयारी. तर इथे बघा पावभाजी ऑर्डर केली होती मी आधी. आधी पावभाजी खायची होती आणि पिझ्झा. तर हे दोन्ही मी माझ्यासाठी केलं होतं, परंतु ह्याच्यातलं मी माझ्या मुलासोबत शेअर करून
तर हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, हे लिक्विड आहे जी मला आता घ्यायचं आहे. तर ते घेण्याची पद्धत सांगते मी तुम्हाला कशी आहे. हे लिक्विड शुगरसाठी आहे बरं का, शुगर कंट्रोल राहण्यासाठी. जसं की कपिवा वगैरे आहे ना, तसं ही डॉक्टर आयुर्वेद म्हणून आहे. तर हे 15 मिली घ्यायचे, म्हणजेच एक ढक्कन घ्यायचं हे. आणि ह्याच्यामध्ये ना 15 मिलीच पाणी मिक्स करायचं आहे. तर हा जो जार आहे ना, ह्याच्यामध्ये पाणी गरम करते मी पिण्यासाठी. पाणी गरम आहे बरं का. तर माझं औषध आणि पाणी घेऊन झालेलं आहे. हा आहे ॲपल, ह्याला आता मी साल काढून घेते, छिलून घेते, चिरून. आणि हे आहे संत्री. तर चला दाखवते मी हे सगळं करते ते. माझी सकाळची म्हणजे सकाळी उठल्यानंतरचं कसं कसं असतं. आता बघा मी उठलेली आहे, पाणी भरून झाले आणि प्लस माझं सकाळचा विधी म्हणजे ब्रश वगैरे सगळं करून झालेलं आहे. तर पहिलं मला काम असतं हे लिक्विड घ्यायचं, त्याच्यानंतर गरम पाणी प्यायचं आणि त्यानंतर मी ॲपल वगैरे सगळं असं कट करून तुम्हाला दाखवते मी कसं कट करून ठेवते. मग माझा मुलगा जिमून येतो आणि तो जिमून आला ना की तो ही करतो. तर हे धन्या जिऱ्यांचं पाणी आहे, तुम्ही बघू, धन्यांचं नाही सॉरी, जिऱ्याचं पाणी आहे. तर आता हे पाणी मला प्यायचं आहे, थोडं थांबून पिणार आहे, कारण हे औषध घेतले ना तर थोडं थांबून पिणार आहे. रात्रीच भिजत ठेवते मी. आणि मुलगा जिमून येतो म्हणून मी हे कट करून वगैरे ठेवते आणि लाडू पण ठेवते. तो आला की त्याला प्लेट नेऊन देते, मग तो फ्रेश म्हणजे हँडवॉश वगैरे करतो आणि मग खातो. तर हे माझ्यासाठी पण असतं ॲपल वगैरे, आम्ही दोघं मिळून खातो. मग त्याच्यानंतर मी हे करते, नाश्त्याचं काहीतरी तयारी करते, स्वयंपाकाची तयारी करते. तर मी तुम्हाला दाखवते आज मी थोडं थोडं कसं आवरते ते. तर हे बघा, मी ॲपलला साल काढली. साल का काढली, त्याला हे लावलेलं असतं, केमिकल लावलेलं असतं, म्हणून साल काढूनच खाते मी. तर ॲपल कट करून घेतलं आहे, संत्री सोलून घेतली. हे 2 ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत, दोघांना एक एक. तर हे आल्या म्हणजे माझं चहा पिण्याचा आधीचा नाश्ता असतो, एवढं खाते मी, चहा घेते, त्याच्यानंतर मी नाश्ता वगैरे काही करत नाही. आणि हे ह्याच्यातलंच माझा मुलगा पण खातो, कारण त्याला जास्त फ्रूट्स आवडत नाही आहेत. तर हे ह्याचं झालं आहे आता नाश्त्याचं, इथे साईडला ठेवून देते, कारण तो आल्यानंतर, तो जिमला गेलेला आहे, तो आल्यानंतर हे करेल. हे आता टमाटर आहेत, ह्या टमाटरची 6 टमाटरची मला चटणी बनवायची आहे, पोळी आणि चटणी म्हणजे साधी पोळी. आणि हे 2 कांदे तर मी चिरून घेते, म्हणजे स्वच्छ करून चिरून घेते. तर हे बघा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोघांसाठी. तर ह्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत. मी पीठ मळून घेते, याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता पीठ मळते. तर छान असं बघा पीठ मळून झालेलं आहे. आणि आता मी ह्याच्यावरती म्हणजे नाही का झाकून ठेवून देते. आणि आता जे चिरायचं राहिलेलं आहे माझं टमाटर वगैरे ते सगळं चिरून घेते, कारण हे पीठ भिजतं माझं सगळं बाकीचं आवरेपर्यंत. कोथिंबीर घालून ठेवली आहे मी. कोथिंबीर चिरून घालण्यासाठी. मोठ्या अशा भांड्यात छान धुवून घ्यायची, म्हणजे कसं घाण सगळी निघते कोथिंबीरीची. आणि परत दुसरं पाणी टाकून ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही भाजीला घालणार आहे तेव्हा चिरायची, नाहीतर काळी पडते.
चिरते मी. का माहिती का, माझ्याकडे जो चिरण्यासाठी पोस्प आहे तो प्लास्टिकचा आहे आणि प्लास्टिकच्या ह्याच्यावरती करू नये, त्याच्या प्लास्टिक कट होऊन जातं पोटामध्ये, म्हणून ते मी करत नाही आहे प्लास्टिकच्या ह्याच्यावरती. सकाळी सकाळी थोडीशी सर्दी झाल्यासारखी होते मला. मला काही येतं का नाही येत, बरोबर की नाही? आणि हे बघा, टमाटर असे साफ करून घ्यायचे, बिया बिलकुल ठेवायच्या नाहीत. मी असं साफ करून घेते. तर आता हे जे आहे कांदा ह्या कढईमध्ये टाकून घेणार आहे, कारण की टमाटरचं पाणी जास्ती सुटलेलं परत ह्याच्यामध्ये जाईल. लाईव्हला आलं ना की एक प्रॉब्लेम होतो, आपण आपला विषय कंप्लीट करू शकत नाही, कमेंट्स वाचाव्या लागतात. काल मी किती विषय घेतलेला त्याच्यात अर्धे अर्धे सोडावे लागले. कमेंट्स वाचले की विसरून जातं माणूस, आणि कमेंट्स तर वाचायलाच पाहिजेत, बरोबर ना? कमेंट्स नाही वाचले की राग येतो लोकांना. झाल्या तिन्ही सांजा. आज टेडी डे आहे बरं का फ्रेंड्स, हॅपी टेडी डे तुम्हाला. कसं होतं माहिती का, जर तुम्ही पहिल्या प्रेमातनं खूप दुःखी असाल आणि कुणीतरी त्याच्यावरती फुंकर घालायला तुमच्या जवळ असेल तर त्या व्यक्तीवर सुद्धा प्रेम होतं. पण शक्यतो प्रेम एकदाच होतं, एवढं मात्र खरं. ते एक लगाव असतो किंवा एखादी सवय झालेली असते किंवा एखादा माणूस त्याच्यावरती प्रेम करायला मजबूर करतो त्या समोरच्या व्यक्तीला. म्हणजे कसं की त्याच्या वागण्यातून, त्याच्या सगळ्या गोष्टीतून आपण एखाद्यावर प्रेम करतो. तर एखादा जर प्राणी आणला आपण, तो सांभाळला तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला बघा काही दिवस ते आपल्यासोबत राहिल्यानंतर आपल्याला त्याच्यावर सुद्धा लगाव होतो. तर काही माणसं असतात जे आपल्या आयुष्यात येतात आणि त्यांच्याबरोबर आपल्याला लगाव होतो, नंतर त्याचं रूपांतर मैत्री प्रेमात होऊन जातं.
परंतु फायदा घेणारा नसावा, तुम्हाला समजून घेणारा व्यक्ती असावा, तुम्हाला साथ देणारा व्यक्ती असावा आणि तुमच्या दुःखामध्ये दुःखी होणारा व्यक्ती असावा. अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए, मेरा क्या होगा सोचो तो जरा. टमाटर कच्चे होते, ही छान असे पिकलेले नव्हते आणि ते आता खराब होतील, कारण ह्याला आणून मला भरपूर टायमिंग झालं आहे. म्हणून म्हटलं टमाटरची चटणी बनवूया, कारण भोपळ्याची भाजी शिजायला उशीर लागेल आणि भोपळ्याची भाजी जर मुलांना नाही खाल्ली तर भोपळा आहे माझ्याकडे, तर भोपळ्याचे मी बनवणार आहे, वेगळं बनवते भोपळ्याचं काहीतरी, भोपळ्याची भाजी नको आता. आमच्याकडे मुटके बनवतात ते टाकून भोपळा खिसायचा आणि सगळे पिठं मिक्स करायचे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे वगैरे, ओवा सगळं वाटलेलं घालायचं, लसूण वगैरे, कोथिंबीर घालायची आणि ते सगळे मिक्स पिठं एकत्र करायचे आणि त्याचे मस्त असं आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, त्याची अशी लोडी बनवायची, म्हणजे काय म्हणतात बरं त्याला, रोल बनवायचं, रोल. आणि तो रोल बनवलेला असतो ना तो उकडायला ठेवायचा चाळणीमध्ये, जसं की आपण आळूवड्या उकडतो आणि नंतर आळूवड्यांना कसं कट देतो आपण, गोल राऊंडमध्ये कापतो तसंच कापायचं आणि त्याला ना फ्राय करायचं, नंतर तळून घ्यायचं. आणि तळल्यानंतर ना कोथिंबीर वड्या करताना डायरेक्टली तसंच सेम कोथिंबीर वड्यांसारखं, त्याला नंतर तडका वगैरे देऊन थोडंसं फोडणी द्यायची, बस एवढंच असतं. पण खूप छान लागतात, माझ्या मुलालाही आवडतात आणि मीही खाते, कारण आमच्याकडेही बनवलं जायचं गावाकडे. तर हे बघा छान अशी कोथिंबीर पण ही केली, कारण मला आता भाजी बनवायची आहे त्यामुळे. तर सगळ्यात पहिला मी माझे स्वतःचे ॲपल खाऊन घेते आधी. तर चला या तुम्ही पण म्हणजे नाश्ता करायला बरं का, घ्या.
मला ना सकाळी टायमिंग नाही भेटत, म्हणून मी काय करते, इथे किचनमध्ये उभं राहिल्या राहिल्या खाते, काहीतरी काम करत करत. खूप अवघड आहे.
मी तेल गरम करून कांदा छान परतून घेतला. त्याच्यामध्ये नंतर जिरी वगैरे टाकली, हळद टाकली आणि थोडासा लसूण ठेचलेला टाकला. नंतर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली याला आणि मीठ घातलं आणि टमाटर टाकलं, लाल मिरची टाकली, थोडी काळा मसाला टाकलाय जो आमच्याकडे असतो तो. असं सगळं घालून ना आता छान मिक्स करून घेतलं हे. ह्याला थोडी वाफ येऊ देते, नंतर कोथिंबीर आणि कूट नंतर घालते. तर ही आहे माझी टमाटरची चटणी अशी बनवते. आणि माझा ॲपल पण खाऊन झालेला आहे. चहा टाकते आता मी. तर हे बघा, चहासाठी दूध घेतले. नुसत्या दुधातली चहा घ्यायची असते मला. आणि हे 1 चमचा चहा पावडर घालते. परत मस्त हलवून घेऊया. आता छान पाणी सुटले याला टमाटर. जास्ती घालायचं नाही. कुटाचा मसाल्यांचा जास्ती न वापर करता कमी मसाले वापरता भाज्या बनवायच्या.
छान असं ह्याला हलवून घेऊया आपण आणि मग कोथिंबीर टाकू. छान अशी टमाटरला खूप वेळ लागत नाही, लगेच शिजतं ते. आता एकदा वाफ काढली की संपली, झाली पूर्ण भाजी रेडी. छान अशी प्लेट झाकून ठेवून देते. ओके. याच्यामध्ये टाकलेले आहेत 2 शुगर फ्रीच्या गोळ्या आणि मी जिरे पाणी घेतलं, ॲपल खाल्लं, जिरे पाणी घेतलं. आता चहा घेत. मस्त अशी छान चहा झालेली आहे. पटकन या चहा घ्यायला. चला आता मी चहा घेते आणि